बातमी आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुन्हा एकदा उद्धव यांना टोला हाणलेला आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra पुन्हा अव्वल असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. फेसबुक पोस्ट केलेली आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आणि परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra पुन्हा एकदा अव्वल असल्याचं त्यांनी ह्या पोस्टमधून मांडलेलं आहे आणि उद्धव यांना हा टोला लगावलाय. तर थेट परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra सलग दुसऱ्या वर्षी क्रमांक एक वर FDI आकर्षित करण्यात Maharashtra दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये क्रमांक एक वर राहिल्यानंतर आता दोन हजार बावीस आणि चोवीस या आर्थिक वर्षामध्ये सुद्धा पहिल्या क्रमांकावरती आलाय. केंद्र सरकारच्या डीपीआयटीनं काल तीस मे रोजी आकडेवारी जाहीर केली आहे आणि याच आकडेवारीनुसार Maharashtra नं गेल्या वर्षीपेक्षा अधिक परकीय गुंतवणूक यावर्षी प्राप्त केलेली आहे असं अशी फेसबुक पोस्ट उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. तर ही आजची सर्वात मोठी महत्त्वाची घडामोड आपण या क्षणाला पाहतोय. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही फेसबुक पोस्ट केलेली आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra देशामध्ये अव्वल असल्याची ही पोस्ट आहे, त्यामुळं या दृष्टीनं महत्त्वाची घडामोड आपल्याला पाहायला मिळते आणि याच फेसबुक पोस्टवरून त्यांनी उद्धव यांना देखील टोला लगावलाय. Devendra Fadnavis यांची फेसबुक पोस्ट आपण पाहतोय, त्यामध्ये त्यांनी संपूर्ण आकडेवारी मांडलेली आहे आणि कशा पद्धतीनं Maharashtra परकीय गुंतवणुकीमध्ये अव्वल आहे या सगळ्या संदर्भात इत्यंभूत माहिती या पोस्टमध्ये दिलेली आहे. जी आकडेवारी आहे ती देखील आकडेवारी या ठिकाणी मांडलेली आहे, कारण Maharashtra तून उद्योग बाहेर जातात यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप आपण पाहिलेला आहे. मात्र याच अनुषंगाने ही महत्त्वाची घडामोड आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या सगळ्या संदर्भात परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra पुन्हा अव्वल असल्याची ही फेसबुक पोस्ट केलेली आहे आणि उद्धव यांना हा टोला लगावलाय.